दुष्मी गावची पहिली नौदल सैनिक साक्षी पाटीलचा विविध सामाजिक संघटनांकडून सन्मान. पेण तालुक्यातील दुष्मी गावची सुकन्या कुमारी साक्षी सुभाष पाटील ही पंचक्रोशीतील पहिली नौदल सैनिक ठरली असून अवघ्या अठराव्या वर्षी भारतीय नौदलात भरती झाल्याबद्दल विविध राजकीय सामाजिक संघटनांकडून साक्षी पाटील हिचा सन्मान करण्यात आला आहे. ठाकूरपाडा येथील शिवमंदिराच्या सभागृहात पार पडलेल्या या सत्कार समारंभास गरुडझेप अकॅडमी आणि साक्षी पाटीलचे मार्गदर्शक माजी सैनिक सुभेदार रमेश प्रदीप प्रजापती, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, पोलीस पाटील रमेश कोळंबे, गोपीनाथ ठाकूर, महेंद्र घरत, सुभाष पाटील, सरिता पाटील, मनोहर ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.